तरस हा एक समूह बनवून राहणारा प्राणी आहे. हा प्राणी आफ्रिका व आशिया खंडांमध्ये आढळतो. या प्राण्याचा आवाज माणूस हसल्यासारखा असतो, म्हणून याला हसणारा प्राणी असेही म्हणतात. तरस मांसभक्षक असतो. पट्टेरी तरस भारत, नेपाळ, पाकिस्तान तसेच मध्य पूर्वेतील देश व उत्तर आफ्रिका, केन्या, टांझानिया, अरबी द्वीपकल्पात आढळतात. भारतात उत्तर भारत, मध्य प्रदेशात तरस सापडतात. तरस दिसायला साधारणपणे कुत्र्यासारखा असतो. मात्र त्याचे शरीर बेढब आणि बोजड असते. पूर्ण वाढलेल्या तरसाची लांबी सुमारे एकशे पंचावन्न सेंटीमीटर असते. उंची सुमारे पंच्याण्णव सेंटीमीटर असते. नराचे वजन सुमारे पन्नास किलोग्रॅम तर मादीचे वजन पंचवीस ते चाळीस किलोग्रॅम असते. रंग मळकट पांढरा, उदी किंवा राखाडी असून अंगावर आणि पायांवर पट्टे असतात. हिवाळ्यात शरीरावर मोठे आणि दाट केस उगवतात. त्यामुळे शरीरावरचे पट्टे उठून दिसत नाहीत. डोके मोठे व शरीराचा पुढचा भाग रुंद व जाड तर मागचा भाग अरुंद व निमुळता असतो. कान टोकदार असतात. मानेवर लांब केसांची आयाळ असते. तरसाचा जबडा बळकट असून दात मोठे, तीक्ष्ण आणि मजबूत असतात. या दातांनी तो हाडे सहज फोडतो व चघळून खातो. पुढचे पाय लांब, जाड आणि मजबूत असून मागचे पाय त्यामानाने आखूड असतात. मागच्या पायांत जोर नसल्यामुळे तो शरीराचा सर्व भाग तोलू शकत नाही. त्यामुळे तो खुरडत खुरडत चालतो. तरस ओळखण्याची ही एक खूण आहे. त्याच्या शेपटीखाली गंध ग्रंथी असून तिच्यामधून तो एक प्रकारचा स्राव स्रवतो. तरस ओढ्याजवळच्या किंवा डोंगरकपारीच्या घळीत किंवा मोठ्या खडकांच्या आड राहतो. दिवसा उन्हापासून बचाव व्हावा म्हणून तो सायाळींनी खोदलेल्या बिळांमध्ये जाऊन राहतो, तर काही वेळा तो स्वतः बिळे किंवा गुहा खोदून राहतो. तो निशाचर असून एकटा किंवा जोडीने शिकार करतो. त्याच्या शरीराची ठेवण भक्ष्याचा पाठलाग करून, झडप घालून किंवा पकडून मारण्यासाठी अनुकूल अशी नसते. इतर प्राण्यांनी मारलेल्या प्राण्यांचे मांस खाण्याकरिता अनुरूप अशी त्याच्या शरीराची ठेवण आहे. तो त्याचे खाद्य वासावरून हुडकून काढतो. त्याचे खाद्य निश्चित नाही. मिळेल त्या कुजलेल्या व सडक्या मांसावर तो गुजराण करतो. वाघसिंहांसारख्या मोठ्या प्राण्यांनी शिकार करून मारलेले प्राणी खाऊन झाल्यावर गिधाडे आणि कोल्हे ती ताब्यात घेतात व उरलेले मांस खातात. त्यानंतर उरलेली हाडे व हाडांना चिकटलेले मांस तरस खातो. मेलेल्या प्राण्यांची हाडे खात असल्यामुळे त्याची विष्ठा हाडांप्रमाणे कडक आणि पांढऱ्या गोळ्यांसारखी असते. तरस सहसा इतर प्राण्यांबरोबर भांडण काढीत नाही. शिकारी कुत्र्यांनी घेरल्यावर सुटकेचा पर्याय नसल्यास तो मेल्यासारखा निपचित पडून राहतो. अशा मेलेल्या प्राण्याचा पाठलाग करण्यात काही उपयोग नाही, म्हणून कुत्री इतरत्र जातात व तरसाची सुटका होते. कधी कधी खाद्याच्या शोधात तरस गावाजवळ किंवा गावात येतात. संधी मिळाल्यास वासरू, कुत्रा, शेळी, मेंढी असे प्राणी ते पळवितात.
त्यांनी मूल पळविल्याची काही उदाहरणे आहेत. आफ्रिकेतील तरस नेहमी कळपाने शिकार करतात आणि बैलासारख्या मोठ्या प्राण्यावर देखील हल्ला करतात. वाघ, सिंह यांसारखे प्राणी म्हातारे होताच तरसांचा कळप त्यांना जिवंतपणीच फाडून खातो. काही वेळा तरस आपापसांत माणसांच्या रडण्याप्रमाणे तर कधी मोठ्याने हसल्याप्रमाणे आवाज काढतात. ते उघड्यावर पडलेले, कुजलेले, सडलेले मांस व हाडे खाऊन परिसर स्वच्छ राखतात. म्हणून त्यांना सफाई प्राणी म्हणतात. त्यांची गर्भधारणा हिवाळ्यात होते. उन्हाळ्यात पिले जन्माला येतात. एका वेळी मादी चार ते पाच पिलांना जन्म देते. पिले फक्त मादीसोबत फिरतात. तरसाचा आयु काल सुमारे अठरा वर्षे असतो. तर मित्रांनो, तरस या प्राण्याबद्दल माहिती आवडल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.